आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आयशर व दुचाकीच्या भीषण अपघातात सासू व सून दोघी जागीच ठार तर दोन बालके गंभीर जखमी. देवळा कळवण रस्त्यावर भऊर फाट्यानजीक दिनांक 3 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास आयशर ट्रक व दुचाकी स्कूटी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात तालुक्यातील वरवंडी येथील सासू व सुनेचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला, तर दोन मुले गंभीर जखमी झाले. या घटनेने वरवंडी गावासह तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत देवळा पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आज बुधवार दिनांक 3 सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास वरवंडी येथील माजी उपसरपंच अनिता विलास शिंदे वय 50 व चेतना अविनाश शिंदे वय 28 या दोन्ही सासू सुना दोन लहान मुलांसह मटाने शिवारातील शेतातून घराकडे स्कूटीने जात असताना कळवणहून देवळ्याच्या दिशेने भरधाव वेगाने येत असलेल्या आयशर वाहनाच्या मागील चाकात सापडल्या. अपघात इतका भीषण होता की या दोन्ही महिला जागीच ठार झाल्या. त्यांच्यासोबत असलेले गुरु अविनाश शिंदे वय 3, विधी अविनाश शिंदे वय 6 हे दोघेही चिमुकले गंभीर जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी कळवण व सटाणा येथील खासगी रुग्णालयात हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी घटनास्थळी भेट दिली. या अपघातात ठार झालेल्या दोन्ही महिलांवर देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येऊन रात्री उशिरा त्यांच्यावर वरवंडी येथे अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबातील सदस्य, नातेवाईकांचा आक्रोश हृदय हेलावणारा होता. अपघातग्रस्त आयशर चालक फरार झाला असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. अनिता शिंदे त्यांच्या पश्चात पती, एक मुलगा, नातवंडे असा परिवार आहे, तर चेतना शिंदे यांच्या पश्चात पती, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. विकास सोसायटीचे माजी चेअरमन व उबाठा गटाचे उपतालुका संघटक विलास शिंदे यांच्या त्या पत्नी व सून होत्या. या घटनेने वरवंडी गावासह तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.